नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याच्या सहाशे सोळा आणि लाल कांद्याच्या पाच हजार दोनशे सतरा कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाच हजार पाचशे पाच रुपयांपासून सहा हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा चार हजार पाच रुपयांपासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे पाचशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गावरान गोल्टी कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा तीन हजार नऊशे पाच रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाच रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे पाचशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि लाल गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.